नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार. यंदा नियोजित वेळेपेक्षा लवकर दाखल झालेल्या नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सून आतापर्यंत 18 राज्यात दाखल झाला असून अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तर मान्सूनच्या आगमनापासून आतापर्यंत 6 दिवसात मान्सून देशभरामध्ये 43% अधिक पाऊस झाला आहे. तसे दक्षिण भारतातही दमदार पावसाने हजेरी लावली आणि ईशान्य भारतातही मान्सूनने जोरदार पाऊस झाला. मात्र उत्तर भारतामध्ये मान्सूनची प्रतीक्षाही मध्य प्रदेश, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश या भागामध्ये हवामान खात्याच्या माहितीनुसार 12 ते 13 जूनपर्यंत मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर मान्सून म्हणजे वातावरण बदलल्यामुळे मान्सूनची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे. तर 10 जूनपर्यंत मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. तर ह्या वेळेत मान्सून पश्चिमी किनारपट्टी आणि राज्यातील अनेक भागामध्ये ठिकठिकाणी वारे, काही भागात वादळी वारे, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस 3, 4 आणि 5 जून 2025 या तारखेला महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज या तारखेला असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि कोरडे वातावरण बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, हैदराबाद, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला या भागातही पावसाचा अंदाजा हलक्या मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर कानाकुंबी, राणाकुंडे हे मध्यम स्वरूपात राहील. बाची बेळगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. मपासा, बिचोलियम, अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, कास्टरॉक, मडगाव, कुचकोडे या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी, कणकवली, कुणकेश्वर या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, लांजा, बेलकर, साखरपा मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील, जसे आज राहण्यासरी अड्डाला हलक्या स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी ते हलक्या सरींचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि परोळा, संगो, मलकापूर, कोकुर्लाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे हलक्या पावसाची शक्यता सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या परिसरात असून सल्लगा, शगोपी, कुडाची, गोकाक, अलकंगिले हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि जळकाटी, धागलपूर, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर हलक्या सरींचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे खानापूर, विटा, मायानी हलका पाऊस राहील. आणि कराड, कडेगाव, औंध, पुसेवली तसेच आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. मध्यम स्वरूपात पावसाची शक्यताही कोयना, पटण, अरळ, अरवाडे, मेढा या भागात राहील. तसे माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, हेडबी, गुहागर, मारगाव, तांबे, खेड, सागदेव, गोगरे, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर आणि तसेच पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला, इंदापूर, जिटे, लवासा, प्याले, सोनापूर, सोनगड, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपोली, कसमतले जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, पेट्रो भिगवण रोड, बारामती, लुसुंबे हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसेच करकंब, शेतपल, अंगार, कुरुवाडी आणि कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. खोंडे, सेल्सिअस, परांडा हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, मिरजगाव, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टी इकडे हलक्या स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे तसे पावसाचा जोर फारसा नाही, मात्र पश्चिमेकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे जिटे, लवासा, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रायगड जिल्ह्याकडे चोंढी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, मधलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालवाई, साक्री, बदलापूर मध्यम हलका राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, ओंबडी, ख्रिस्तीवाडा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलवी आणि कोटाले, सम्राट गुंडा, इगतपुरी लगेच परिसर इथला जोर मोकाडा त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, मान्नर, कुडण, कासाक्रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. लाडाचर्च शेवगा हलक्या स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, पांडोर्ली, सिन्नर, तिरडोबरे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि नंदुरबार जिल्ह्याकडे या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यता ही साक्री, बॅट, चिंचखेड हलक्या स्वरूपात राहील आणि विसरवाडी, नवापूर हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि नंदुरबार, राणाला, शहादा, करपली, अक्कलकुवा, तलोडा इकडे हलक्या स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, खेटिया, बोडकी, शिरपूर, सुले हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसेच सिंदखेडा, जैतपूर, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम हलक्या स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाची शक्यता भालवाडी, वाजेपूर आणि तसेच जापोरे, जालोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. काडोरे, आव्हाड इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच चोपडा आणि हिरापुरा, यावल, फैजपूर, पाले स्टेशन या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, पाऊर, बडगोपाचरा या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये सायगाव आणि चाळीसगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे एलगुपा, देवगाव, फुलंब्री ढगाळ स्थित राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, धाकेपाल, पैठण इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, जाफराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. बीड करकमलाई हलक्या सरींचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ हलक्या मध्यम सरींचा अंदाज या भागात राहील. यलम चौसाळा हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये पावसाची शक्यता कळंब, मासा, तारखेडभूम हलक्या सरींचा अंदाज आहे. धाराशिवचा काही परिसर, लातूर आणि नांदेड भागाला, परभणी इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज तुरळक ठिकाण राहील, सर्वच भागात नाही. आणि विदर्भमध्ये पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार इकडे जोरदार स्वरूपात राहील. बीबी मेकरला हलक्या स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटपुरी, चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली, बोवड, दिघी, नांदुर्णा, दासराखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, जम्मू, तेलरा, कोठीरवाखेड, अंद्रुणा, पादोडा हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज अकोला, बोरगाव, मोंचू, गोरेगाव, आळंदा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे अमरावती, नागपूर, वर्धा आणि भंडारा इकडे ढगाळ स्थित राहील, पावसाची शक्यताही.
वाडकी पुणे, वडनेर आणि चारवकी चिमूर आणि हिंगणघाट या भागामध्ये मध्यम भागामध्ये बघायला मिळणार आहे. आजूबाजूच्या भागामध्ये वातावरण कोरडं राहील. चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.